कोल्हापूरमधील ऐतिहासिक राजाराम बंधाऱ्याला यंदाच्या पुरामुळे मोठं भगदाड पडलंय. प्रशासनाकडून दुरुस्तीबाबत पूर्णपणे दुर्लक्ष होत असताना नदीवर पोहायला येणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वखर्चानं पुढाकार घेत हा बंधारा दुरुस्त केलाय. कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्याला झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी प्रशासन झोपेत असताना राजाराम बंधारा ग्रुपचे कार्यकर्ते मात्र पुढे सरसावले. स्वतःच्या पैशानं भगदाड बुजवून ऐतिहासिक बंधाऱ्याचं रक्षण केलं. नवीन पूल तातडीनं सुरू करून वाहतुकीसाठी खुला करावा, तसंच बंधाऱ्यावरचे खड्डे त्वरित बुजवावेत असा कार्यकर्त्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे. हनुमंत सूर्यवंशी, किरण मोटे, भगवान चव्हाण, विजय रावण, जितू केंबळे, संजय चौगले, विनायक अळवेकर, शिवाजी ठाणेकर, किरण पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी या कामात सहभाग घेतलाय. या पुढाकारामुळे संभाव्य अपघात टळणार असून प्रशासनाच्या हलगर्जीपणाला कार्यकर्त्यांनी चांगलीच चपराक दिली आहे.